नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमची आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, आपण सतत ऐकत आलेलो असतो की गाईचे दूध कमी झाले आणि की तिला कॅल्शियम द्यावे लागते किंवा ताजी वेलेली गाय असेल किंवा म्हैस असेल तिला कॅल्शियम हे चढवावेच लागते, असे आपण बऱ्याच अशा जुन्या पशुपालकाकडून ऐकत आलेलो असतो. आता ते कशामुळे असे म्हणतात याचे कारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे कॅल्शियमने आपल्या जनावरांना कोणते फायदे होतात आणि याची पूर्तता कोणत्या स्वरूपात आपण पूर्ण करू शकतो याची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हटलं तर पूर्वी कॅल्शियम हे मुफ्तपणे मिळत होते, आतासुद्धा मिळते पण तेवढ्या प्रमाणात मिळत नाही जेवढे पूर्वी मिळत होते. तर ते कसे हे बघण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून पुढचे जे व्हिडिओ मी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. मुफ्त कॅल्शियम कसे मिळू शकते असा तुमच्या मनात प्रश्न पडला असेल तर मित्रांनो, आपण आपल्या जनावरांना जे हिरवी वैरण देतो त्यामधून कॅल्शियम मिळत असते. पूर्वी त्यामधून कॅल्शियम मिळत होते, जसे की मक्याचे वैरण असेल, एखादा घास असेल, जसे की बरसीम असेल, यामधून जनावरांना शरीराला आवश्यक आहे तेवढे कॅल्शियम मिळत होते. आता ते मिळत नाही, त्याचे कारण हे तुम्हाला माहीत आहे. कारण आपल्या जनावरांचा चारा ज्या जमिनीतून येतो ती जमीनच पूर्णपणे केमिकलयुक्त झालेली आहे. वेगवेगळे खते, वेगवेगळे औषधे वापरून जमीन या पूर्ण खराब झालेल्या आहे. त्यामुळे त्यामध्ये असणारा म्हणजे त्यामध्ये उगवणारा चाऱ्यात कॅल्शियम हा घटक अगदी नगण्य प्रमाणात असतो. त्यामुळे आपल्या जनावरांना जी कॅल्शियमची गरज असते ती बाहेरून कॅल्शियम देऊन पूर्ण करावी लागते. म्हणून कॅल्शियमसाठी अतिरिक्त खर्च आपला होतो आणि यापूर्वी साधारण 10 ते 15 वर्षापूर्वी बाहेरून कॅल्शियम देण्याची आवश्यकता भासत नव्हती आणि त्यावेळेस ते पशुपालक जास्त असं कॅल्शियमचा वापरही करत नव्हते. म्हणून आपल्याला सध्याच्या काळात मार्केटमधील कॅल्शियम पावडरी किंवा लिक्विड स्वरूपातील कॅल्शियम आपल्या जनावरांची गरज भागवण्यासाठी आपल्याला वापरावे लागत आहे. आता आपल्या जनावरांची कॅल्शियम का द्यावे लागते याची माहिती थोडक्यात आपण बघू. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या जनावरांच्या शरीरात जर कॅल्शियमचे प्रमाण कमी झाले तर त्या जनावरांना फॉस्फरस आणि व्हिटॅमिन डी याची सुद्धा कमतरता लगेच भासते. त्यामुळे काय होते की जनावरांना उठण्यास त्रास होतो, बसण्यास त्रास होतो, कारण त्यांचे हाडे कमजोर झालेले असतात, ठिसूळ झालेले असतात.
त्यांच्या हाडांना वेदना होतात, त्याचबरोबर वेळेवर माजावर येण्याचे प्रमाणही कमी होते, त्यामुळे ती गाभण राहण्यास दमवते. अशा प्रकारच्या बऱ्याच आजाराच्या विळख्यात आपली गाय अडकते. म्हणून कॅल्शियमची पूर्तता करणे खूप महत्त्वाचे असते. मित्रांनो, आपली गाय जर वेळेत गाभण नाही गेली तर पुढचे दुधाचे सायकल पूर्णपणे कोलॅप्स होते, पर्यायाने आपले खूप मोठे नुकसान होते. या सर्व गोष्टीबरोबर गायीची प्रतिक्रियासुद्धा नष्ट होते आणि ती नष्ट झाल्यामुळे ती गाय सतत आजारी पडते. वातावरणात थोडा जरी बदल झाला तर ती गाय आजारी पडते. तिच्या तोंडाचा उग्र वास येतो, सर्दीमुळे तिचे नाक सतत शेंबडाने घाण असते, सर्दी गळत असते, शेण पातळ येते, यासारखे आजार त्या गाईला होतात. या सर्व आजाराचे कारण हे कॅल्शियमची कमतरता असू शकते. त्याचबरोबर ब्लड सर्क्युलेशन खूप कमकुवत होते, त्यामुळे त्या गाईच्या शरीरातील इंटरनल ऑर्गन असतात ते व्यवस्थित काम करत नाहीत. आपल्या गायींना कॅल्शियमची कमी असेल तर या गायीचा गर्भपातसुद्धा होऊ शकतो. या समस्या येऊ नये म्हणून आपण आपल्या गायींना चांगल्या क्वालिटीचे कॅल्शियम रेग्युलर दिले पाहिजे. तुम्ही मिनरल चांगल्या क्वालिटीचे वापरले तर एकच नंबर काम होऊन जाते. मित्रांनो, आपल्या गाईला कॅल्शियम जर व्यवस्थित मिळत असेल तर तिचे दूध उत्पादन चांगले मिळते, ते बरेच दिवस टिकून राहते. म्हणून आपण आपल्या दुधाच्या जनावरांना कॅल्शियम दिले गेले पाहिजे. आणि तुम्हाला शक्य नसेल तर एखाद्या चांगल्या कंपनीचे मिनरल मिक्सचर जरूर द्यावे, कारण या मिनरलमध्ये कॅल्शियमसोबत कोबाल्ट, आयर्न, मॅग्नेशियम असे अनेक महत्त्वाचे घटक असतात. मिनरल पावडरमध्ये बरेच घटक चांगले असतात आणि ते आपल्या गाईसाठी एकदम पोषक असतात. त्याचबरोबर शतावरी, कोरफड, अश्वगंधा यासारख्या आयुर्वेदिक वनस्पतीसुद्धा मिक्स करून काही कॅल्शियम बनवलेले आहेत, त्याचासुद्धा वापर तुम्ही करू शकता. आपण आपल्या जनावरांना कोणत्याही कंडिशनमध्ये कॅल्शियम देऊ शकतो, जसे की ती विलेली असेल, नुकतीच विलेली असेल, ती विणारी असेल किंवा ती दूध देत असेल, या सर्व परिस्थितीत कॅल्शियमचा वापर आपण करू शकतो. पण तुम्हाला ज्यावेळेस आवश्यकता वाटेल की ही जी मी लक्षणे या व्हिडिओमध्ये सांगितली ती जर तुमच्या गाईमध्ये दिसली तर तुम्ही तुमच्या गाईंना कॅल्शियम नक्की पाजावे. मित्रांनो, दररोज 100 मिली लिक्विड कॅल्शियम द्यावे. कोणत्याही ऋतूमध्ये तुम्ही कॅल्शियम देऊ शकता, म्हणजे हिवाळा असेल, पावसाळा असेल, कडक उन्हाळा असेल, या कोणत्याही ऋतूमध्ये आपण आपल्या जनावरांना कॅल्शियम देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण कॅल्शियम देणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.